नमस्कार मित्रमैत्रिणींनो, जस्ट इमॅजिन काय बोलताय? ऐकलीत की नाही माझी स्टोरी? बघितलीत की नाही स्पॉटीफायवर, यूट्यूबवर? नाही बघितलीत? काय म्हणतंय सेकंड भाग बघितलंय? ओ बरोबर ना. काय होतं त्या सेकंड भागामध्ये? हा दोघांचा स्टेजवरचा परफॉर्मन्स होता, रुद्राचा नाटकातला पार्ट आणि शक्तीचा डान्स. दोघं एकमेकामध्ये गुंतले होते. मित्रमैत्रिणी लहानपणाचे एकमेकांची मजाक मस्ती करत शाळेच्या बाहेर पडतात, एकमेकांना निरोप देतात. आपणही रोज आपल्या मित्रमैत्रिणींना, कलिग्जला, नातेवाईकांना, बहीण भावंडांना निरोप देत असतो. पण कधी कधी असं होते ना की निरोप देताना काहीतरी चुकल्यासारखं वाटते, काहीतरी एखादी अनामिक भीती किंवा काहीतरी राहतंय, काहीतरी मागे सुटून जाते, असं होते ना. रुद्रांसोबतच तसंच काहीतरी झालं ना. मग पुढे काय, पुढे काय, तेच तर पुढच्या एपिसोडमध्ये कळणार आहे तुम्हाला, नेक्स्ट पार्टमध्ये. सो जस्ट इमॅजिन पुढच्या पार्टमध्ये काय आहे. आणि मला सबस्क्राईब, लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका आणि पुढचा पार्ट नक्की पहा. Just imagine.
आज आपण एका अशा कथेबद्दल बोलणार आहोत जिथे एका व्यक्तीची तीव्र भावना, एका मित्राचा विश्वासघात आणि एका छोट्याशा गैरसमजाचे किती भयानक परिणाम होऊ शकतात हे आपल्याला पाहायला मिळतं. तर कथेची सुरुवात होते एका अगदी अनपेक्षित क्षणाने. शक्तीला निरोप देऊन रूद्र निघालेला असतो आणि अचानक तो गाडी थांबवतो. त्याच्या मनात ना एक विचित्र अनामिक भीती दाटून आलेली असते. शक्तीची बस निघणारच असते आणि त्याच क्षणी रुद्रच्या मनात एक प्रचंड भीती निर्माण होते. त्याला कुठून तरी आतून वाटायला लागतं की काहीतरी खूप वाईट घडणार आहे आणि ही भावना इतकी तीव्र असते की ती त्याच्या मनावर पूर्णपणे ताबा मिळवते. तो शक्तीला बसमधनं खाली बोलावतो खरा, पण त्याला हे का करतोय ह्याचं कारणच सांगता येत नाही. तो आपल्या मनातली भीती शब्दात मांडायचा प्रयत्न करतो, पण सगळा गोंधळ उडतो. आणि त्याच्या या गोंधळलेल्या अवस्थेमुळे उलट शक्तीलाच वाटू लागतं की कदाचित ह्याचीच तब्येत बरी नाहीये. ही जी अनामिक भीती आहे ना, ती त्याला अजिबात स्वस्थ बसू देत नाही. शक्तीला एकटं प्रवास करण्यापासून रोखण्यासाठी तो अक्षरशः सर्वतोपरी प्रयत्न करतो आणि जसजसे त्याचे प्रयत्न अयशस्वी होतात तसतशी त्याची निराशा वाढत जाते.
तो तिला आधी म्हणतो की बस सोडून दे आणि माझ्यासोबत चल, पण ते शक्य नसतं, कारण तिच्या मैत्रिणींनी बसमध्येच तिच्या वाढदिवसाची सरप्राईज पार्टी ठेवली असते. मग तो म्हणतो की मी तुझ्यासोबत बसमध्ये येतो, पण तेही शक्य नसतं. शेवटी तो तुझ्याकडून एक वचन घेतो की घरी पोचल्यावर ती त्याला फोन करेल. शक्ती प्रत्येक वेळी त्याला व्यावहारिक कारणं देत असते. ती त्याला तिच्या मैत्रिणींच्या प्लॅन्सबद्दल सांगते, त्याच्या वडिलांसोबतच्या त्याच्या अपॉइंटमेंटची आठवण करून देते. म्हणजे बघा, एका बाजूला तिची ही सगळी प्रॅक्टिकल कारणं आणि दुसऱ्या बाजूला रुद्रची ती तीव्र अनाकलनीय भीती. या संघर्षात तो अजूनच अस्वस्थ होतो. आणि मग शेवटचा उपाय म्हणून तो तिच्याकडून एक वचन घेतो. तो म्हणतो, तू आधी मला प्रॉमिस कर की तू घरी पोचलीस की लगेच मला कॉल करशील. जोपर्यंत तुझा कॉल येणार नाही तोपर्यंत मी ना जेवणार न पाणी पिणार. तिचा हात घट्ट धरलेला असतो आणि त्याचे डोळे पाण्याने भरलेले असतात. त्याची भीती त्याच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसत असते. तिची बस जसजशी दूर जाते, रूद्र खूप भावूक होतो. बस दिसेनाशी होईपर्यंत तो फक्त तिच्याकडेच पाहत राहतो. तो क्षण त्याच्यासाठी खरंच खूप वेदनादायी असतो आणि यामुळे त्याचा विश्वास आणखी पक्का होतो की काहीतरी वाईट नक्कीच घडणार आहे. त्याची गाडी विरुद्ध दिशेने निघते आणि काही क्षणातच त्याची भीती इतकी वाढते की तो ड्रायव्हरला अक्षरशः किंचाळून गाडी थांबवायला सांगतो. काका, गाडी थांबवा. तो वडिलांच्या बोलावण्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष करतो आणि ड्रायव्हरला गाडी वळवून शक्तीच्या बसचा पाठलाग करायला सांगतो. हा एक खूप महत्वाचा निर्णय असतो, जिथे त्याची आतून येणारी भावना त्याच्या जबाबदारीवर पूर्णपणे मात करते. काही काळासाठी तो तिचा नकळत संरक्षक बनून तिच्या गाडीचा पाठलाग करत राहतो. बरं, आता आपण शक्तीच्या दृष्टिकोनातून पाहूया. बसमधलं वातावरण सुरुवातीला खूप आनंदी, उत्साही असतं, पण हाच आनंद एका मोठ्या धोक्याची सुरुवात ठरणार असतो. आणि मग हळूहळू जाळं आवळलं जातं. आधी सेलिब्रेशन संपतं, मग एक एक करून तिच्या सगळ्या मित्रमैत्रिणी उतरतात. अखेरीस शक्ती बसमध्ये एकटी पडते आणि मग प्रसाद दिला जातो. म्हणजे बघा, प्रत्येक थांब्यावर बस हळूहळू रिकामी होत जाते आणि शक्ती पूर्णपणे असहाय्य होते. शक्ती एकटी पडताच बसचा क्लीनर, जो आत्तापर्यंत खूप विश्वासू वाटत होता, तो आपला खरा रंग दाखवतो. त्याची एक साधी चांगुलपणाची वाटणारी कृती एका भयंकर विश्वासघातात बदलते. तो क्लीनर तिच्या भावनांशी खेळतो. अगं, असे प्रसादाला नाही नसते बोलायचे, प्रसादाचा व देवाचा अपमान होतो, असं म्हणून तिच्या धार्मिक भावनांचा फायदा घेत तो तिला गुंगीचा औषध मिसळलेला मोतीचूरचा लाडू खायला भाग पाडतो. आणि नेमकं त्याच क्षणी रुद्राचे वडिलांचा फोन येतो. ड्रायव्हरला नाईलाजाने गाडी परत फिरवावी लागते आणि यामुळे शक्ती तिच्या नकळत असलेल्या संरक्षकाशिवाय एकटी पडते. हाच तो टर्निंग पॉइंट असतो. जो तिला वाचवू शकला असता तोच निघून जातो आणि तिचं नशीब एका भयंकर वळणावर येऊन थांबतं. गुंगीच्या औषधाचा परिणाम हळूहळू जाणवू लागतो आणि तिला धोक्याची पहिली जाणीव होते जेव्हा बसच्या दरवाजाचा खटकन लॉक होण्याचा आवाज येतो. तिची सुटकेची प्रत्येक वाट बंद केली जाते.
तो क्लीनर अगदी पद्धतशीरपणे बसच्या सगळ्या खिडक्या बंद करतो आणि तिची भीती क्षणोक्षणी वाढत जाते. आणि मग दोन अनोळखी माणसं त्या रिकाम्या बसमध्ये चढतात. त्यांना पाहून तिची भीती आणखीनच वाढते. तिला कळून चुकतं की ती आता पूर्णपणे एकटी आहे आणि समोर अनेक जण आहेत. शक्तीला चक्कर यायला लागते, तिची दृष्टी धुसर होते. ती ड्रायव्हर आणि क्लीनरला काहीतरी विचारण्याचा प्रयत्न करते, पण तिला कळतं की तिला गुंगीचं औषध दिलं गेलंय आणि ते चारीजण हसत तिच्या जवळ येतात आणि ती बेशुद्ध होते. तिला कळत असतं की काय होतंय, पण ती स्वतःला वाचवण्यासाठी काहीच करू शकत नाही. आता प्रश्न हा आहे की हे सगळं का घडलं? या क्रूर कृत्यामागे कोणताही रँडम हेतू नव्हता, तर तो एका विशिष्ट पण पूर्णपणे चुकीच्या ठिकाणी असलेल्या बदल्याच्या भावनेतून घडला होता. इथेच तर सगळ्यात मोठी चूक झाली होती. त्या आरोपींना वाटत होतं की शक्तीने मित्रांना बसमध्ये लिफ्ट दिल्याबद्दल त्यांची तक्रार केली होती, पण खरं तर ती तक्रार प्रत्यक्षात रुद्राने मुख्याध्यापकांकडे केली होती. म्हणजे विचार करा, त्यांनी चुकीच्या व्यक्तीला लक्ष्य करून तिचं संपूर्ण आयुष्य उद्ध्वस्त केलं. या अत्याचारानंतर ते आरोपी अगदी थंड डोक्याने आणि अत्यंत नियोजनबद्ध पद्धतीने आपला गुन्हा लपवण्यासाठी एक योजना आखतात. ते काय करतात? आधी ते शक्तीचे कपडे नीट करतात, मग तिच्या ड्रायव्हरला सांगतात की पार्टीतलं खाणं बाधल्यामुळे तिची तब्येत बिघडली आहे. तिच्या चेहऱ्यावर पाणी मारून तिला डॉक्टरकडे घेऊन जात असल्याचं नाटक करतात आणि शेवटी तिला तिच्या ड्रायव्हरच्या ताब्यात देतात. तिची अवस्था पाहून तिचा ड्रायव्हर त्यांच्या बोलण्यावर सहज विश्वास ठेवतो आणि ते आरोपी तिथून सहज निसटतात. आणि मग बेशुद्ध अवस्थेत घरी जात असलेली शक्ती आपल्याला एका खूप अस्वस्थ करणाऱ्या प्रश्नासोबत सोडून जाते. तो प्रश्न म्हणजे या सर्वांमुळे तिच्या आयुष्यावर काय आणि किती परिणाम होणार आहे? या घटनेच्या जखमा तिच्या मनावर आणि आयुष्यावर कायमच्या राहणार आहेत का?